ग्रामरोजगार सहाय्यकांचे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी नवव्या दिवशीही आमरण उपोषण सुरूच. ग्रामरोजगार सहाय्यकांच्या विविध मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे मागील नऊ दिवसापासून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरूच आहे. यावेळी उपोषणकर्ते श्रावणजी बोकडे साहेब म्हणाले.
तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार पाचशे ग्रामरोजगार सेवकांच्या मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या सतरा वर्षापासून प्रलंबित आहे, शासन दुर्लक्षित आहे. या खूप समस्यामध्ये शासनाने एक आमचा निवडणुकीपूर्वी ग्राम रोजगार सहाय्यकांना आठ हजार रुपये फिक्स मानधन देण्यात यावे असा शासन निर्णय काढला. आज रोजी तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी या शासन निर्णयाला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि ग्रामरोजगार सहाय्यकांच्या खात्यात एक रुपयासुद्धा पोचला नाही. शासनाला आम्ही कड कळकळीची विनंती करतो, दिवाळीपूर्वी आमच्या ग्रामरोजगार सहाय्यकांना शक्यतोवर वैयक्तिक खात्यात एक महिन्याचं तरी वेतन सुरू त्यांच्या खात्यामध्ये जमा करावी अशी आमची त्यांच्या शासनाकडे विनंती आहे. तसेच ग्रामरोजगार सहाय्यक हा ग्रामपंचायत स्तरावर काम करत असताना त्याला अनेक समस्या होतात, अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, अनेक खोट्या तक्रारीला तोंड द्यावे लागते. त्यासाठी ग्रामरोजगार सेवकांची नियुक्ती व ग्रामरोजगार सेवकांचे सेवा समाप्तीचे अधिकार हे क जिल्हा प्रशासन जे कल I S अधिकारी आहे, कलेक्टर साहेब आहे, मुख्य कार्य अधिकारी आहे यांच्याकडे देण्यात यावे. तसेच ग्रामरोजगार सहाय्यक हा पूर्ण वेळ काम करत असताना त्याला अर्धवेळ म्हटलं जाते. ग्रामरोजगार सहाय्यकांना पूर्ण वेळ काम असा दर्जा तातडीने शासनात देण्यात यावा. जर आमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करेल तर आम्ही आंदोलन तीव्र करू आणि नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व ग्रामरोजगार सेवक अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सर उपस्थित राहतील. आपल्या मुलासह, आपली पत्नी, आई, सर्व कुटुंब परिवारासह महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यक नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी उपस्थित राहतील अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात. आणि माझं उपोषण हे जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देणार नाही, आमच्या मागण्याची दखल घेणार नाही या, या दोन दिवसाच्या आत, तोपर्यंत मला मृत्यू आला तरी चालते, माझा प्राण गेला तरी चालते, मी माझ्या उप उपोषण कधी मागं घेणार नाही. जय हिंद, जय.